ह्या आहे भेंडीचा प्लॉट, युनिव्हेज सीडची अजेया भेंडी. तर आपण भेंडी उत्पादक शेतकरी यांच्याकडे भेटीला आलो आहोत प्लॉट पाहण्यासाठी. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय घेऊया. काकाजी नमस्कार, तुमचा पूर्ण परिचय द्या कृपया.
नमस्कार. चतुराम कोदरामजी बावनकुळे, मुक्काम बोरगाव, पोस्ट मानेगाव, तहसील जिल्हा भंडारा.
तुमचा मोबाईल नंबर काय?
त्र्याऐंशी नव्वद पंच्याऐंशी चाळीस पंचवीस.
बरं, तुम्ही जे हे भेंडी लावण केलेली आहे ह्या भेंडीचं नाव काय म्हणाले?
अजया युनिवेजची.
अजेया, युनिव्हेज सीडची अजेया भेंडी.
हो, अजया.
बरं, माझ्या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता भेंडीच्या बाबतीत?
नाही, आत्तापर्यंत तर मी आपल्या आठवणीपासून भेंडी लावत आहो, शक्तीची, राधिकेची. त्यापेक्षा हे भेंडी मला थोडीशी बरी वाटून राहिली.
बरं, याच्यामध्ये काय चांगला पण पाहिलं तुम्ही?
तिच्यामध्ये म्हणजे जवळजवळ आता जेव्हा म्हणजे आता लागवड जस्ट चालू होऊन राहिली आणि आपल्या लागवडीला फक्त दीड महिना सरासरी, म्हणजे हे सहाव्याच्या सात तारखेला आपण लागवड केला, लागवड सातव्याच्या.
हां, सहाव्याच्या सातव्याच्या सातव्याच्या हां.
तर आपल्याकडे आता दीड महिन्यामध्ये सुरुवात होऊन राहिली भेंडी.
अच्छा, हां, बढिया.
आणि ते भेंडी तर एवढी चांगली जबरदस्त वाटून राहिली का सात सात आठ आठ तिचे फोंदेड घेऊन आहे. हे बघा आता पहा तुम्ही, हे हे जे आहेत हे पाचूर आहेत, हे दोनच झाड आहेत, पण हिचे फोंदळ कमीत कमी तरी आठ नऊ आहेत.
अच्छा, म्हणजे अच्छा फांद्या फांद्या अच्छा अच्छा अच्छा
आणि हिचे जे कळे आहेत ना असे येणी देऊन आहेत बिलकुल, म्हणजे सात आठ, म्हणजे एक दोन तीन चार सात आठ ह्या आहेत समजा भेंड्या, असं गुच्छा घेऊनच आहेत प्रत्येक भेंडी.
हां, अच्छा, हां हां. अच्छा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की भेंडी खूप जास्त
खूपच म्हणजे एकदम म्हणजे आतापर्यंत तरी हो फांद्या खूप येऊन राहिल्या, म्हणजे इथली आलीच नाही असे कोणत्याच झाडाला आतापर्यंत.
फांद्या फांद्या येतात. अच्छा,
आणि आपण खत वगैरे तर घेतला, मारला नाही अजून रासायनिक, फक्त एक फवारणी झाली आहे फक्त.
हां हां. अच्छा अच्छा, बरं.
तसं तर आतापर्यंत तिच्या दोन तीन फवारणी व्हायला पाहिजे आता, पण माझी अजूनही फवारणी झाली नाही, पण व्यवस्थित आहे भेंडी.
हो का?
हो, मला तर वाटतं का हे कीटकनाशकलाही थोडीशी म्हणजे कंट्रोल करू शकते,
अच्छा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की याला काही व्हायरस वगैरे येत येत नाही आहे की नाही?
व्हायरस वगैरे नाही सध्याच्या परिस्थितीत. हो हो हो
म्हणजे एकंदरीत आता तुमच्या दोन चार दिवसामध्ये.
हा, आता बिलकुल बस चार पाच दिवसात आपली भेंडी चालू होऊन जाईल.
अच्छा, कडी कडी स्टेजवर आहे ना आता?
हो, कळे आहेत ना एकदम, ह्या कळे आहेत, काही एक भेंडी लागली आहे, म्हणजे एक दोन जागी ह्या मस्त एकदम सु सुंदर सुंदर एकदम बिलकुल सुंदर, अति सुंदर ह्या.
हां हां. बापरे, भरपूर कड्या दिसत आहेत ना.
आणि दोनच बुडा आहेत हे, दोन बुडा मिळून कमीत कमी आठ नऊ पाचुरा आहेत हे.
अरे वा वा.